Welcome in Study Max Marathi. Study Max Marathi या चॅनलमधील आजचा व्हिडिओ असणार आहे भारतातील प्रमुख बहुउद्देशीय नदी खोरे प्रकल्प यावर. या टॉपिक अंतर्गत आपण महत्त्वाचे प्रश्न उत्तरांसहित पाहणार आहोत, जे MPSC आणि इतर स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय उपयुक्त असे असणार आहेत. तरी व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. या व्हिडिओचे आपण दोन भाग बनवलेले आहेत, भाग एक आणि भाग दोन. भाग एक मध्ये आपण एक ते पंचवीस नदी खोरे प्रकल्प याबद्दल माहिती घेतलेली आहे. त्याचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो सर्वांनी पाहून घ्यायचा आहे. आणि भाग दोन मध्ये आपण आजच्या व्हिडिओमध्ये पुढील सव्वीस पासून पुढील नदी खोरे प्रकल्पांची माहिती घेणार आहोत. तर बघा, सव्वीसावा प्रश्न आहे, कोयना प्रकल्प कोणत्या नदीवरती आहे? A Koyna, B Narmada, C Ganga, D Tapi. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय ए कोयना. कोयना प्रकल्प जो आहे तो कोयना नदीवरती आहे आणि लाभार्थी राज्य आहे महाराष्ट्र. पुढचा प्रश्न आहे, रामगंगा प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? A Kosi, B Ganga, C Ramganga, D Tapi. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय सी रामगंगा. रामगंगा प्रकल्प जो आहे तो रामगंगा नदीवरती आहे. लाभार्थी राज्य आहे उत्तर प्रदेश. पुढचा प्रश्न आहे बघा, अप्पर कृष्णा प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? A Godavari, B Krishna, C Ganga, D Tapi. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय बी कृष्णा. अप्पर कृष्णा प्रकल्प जो आहे तो कृष्णा नदीवर आहे आणि लाभार्थी राज्य आहे कर्नाटक. पुढचा प्रश्न आहे, घटप्रभा प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? A Ghataprabha, B Krishna, C Narmada, D Tapi. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय ए घटप्रभा. घटप्रभा प्रकल्प जो आहे तो घटप्रभा नदीवरती आहे आणि लाभार्थी राज्य आहे कर्नाटक. पुढचा प्रश्न आहे, भीमा प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? पर्याय A Pavana, B Bhima, C Krishna, D Godavari. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय ए पवना. भीमा प्रकल्प जो आहे तो पवना नदीवरती आहे आणि या प्रकल्पाचे लाभार्थी राज्य आहे महाराष्ट्र. पुढचा प्रश्न आहे, भद्रा प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? A Godavari, B Krishna, C Kaveri, D Bhadra. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय डी भद्रा. भद्रा प्रकल्प जो आहे तो भद्रा नदीवरती आहे आणि लाभार्थी राज्य आहे कर्नाटक. जायकवाडी प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? A Krishna, B Godavari, C Tapi, D Narmada. आणि अचूक उत्तर आहे पर्याय बी गोदावरी. जायकवाडी प्रकल्प जो आहे तो गोदावरी नदीवरती आहे आणि या प्रकल्पाचे लाभार्थी राज्य जे आहे ते आहे महाराष्ट्र. रणजित सागर धरण प्रकल्प कोणत्या नदीवरती आहे? पर्याय A Ravi, B Sutlej, C Beas, D Ganga. आणि अचूक पर्याय आहे बघा पर्याय ए रावी. रणजित सागर धरण प्रकल्प जो आहे तो रावी नदीवरती आहे आणि लाभार्थी राज्य आहे पंजाब.
हिडकल प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? A Tapi, B Krishna, C Narmada, D Ghataprabha. आणि अचूक उत्तर आहे बघा डी घटप्रभा. हिडकल प्रकल्प जो आहे तो घटप्रभा नदीवरती आहे आणि या प्रकल्पाचे लाभार्थी राज्य आहे कर्नाटक. सतलज प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? A Chenab, B Sutlej, C Beas आणि डी रावी. आणि अचूक उत्तर आहे बघा पर्याय ए चिनाब. सतलज प्रकल्प जो आहे तो चिनाब नदीवरती आहे आणि लाभार्थी राज्य आहे जम्मू काश्मीर. अजूनही तुम्ही आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सर्वप्रथम सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक नक्की करा. पुढचा प्रश्न आहे, नाथपा झाकरी प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? पर्याय A Ravi, B Beas, C Sutlej, D Ganga. आणि अचूक उत्तर आहे सी सतलज. नाथपा झाकरी प्रकल्प जो आहे तो सतलज नदीवरती आहे. लाभार्थी राज्य आहे हिमाचल प्रदेश. पनामा प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? B Tapi, C Godavari, D Krishna. आणि अचूक उत्तर आहे पर्याय ए पनामा. पनामा प्रकल्प जो आहे तो पनामा नदीवरती आहे आणि लाभार्थी राज्य जे आहे ते कोल डॅम प्रकल्प कोणत्या राज्या कोणत्या नदीवरती आहे? A Sutlej, B Ganga, C Narmada, D Godavari. आणि अचूक उत्तर आहे पर्याय ए सतलज. कोल डॅम प्रकल्प जो आहे तो सतलज नदीवरती आहे आणि लाभार्थी राज्य आहे हिमाचल प्रदेश. कांगसावती प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? A Ganga, B Damodar, C Kangsavati आणि डी तापी. आणि अचूक उत्तर आहे बघा पर्याय सी कांगसावती. कांगसावती प्रकल्प जो आहे तो कांगसावती नदीवरती आहे. लाभार्थी राज्य आहे पश्चिम बंगाल. परांबिकुलम अलियार प्रकल्प कोणत्या नद्यांवर आहे? बघा ए आठ लहान नद्यांवरती आहे, B Krishna, C Godavari, D Narmada. आणि अचूक उत्तर आहे पर्याय ए आठ लहान नद्या. हा जो प्रकल्प जो आहे तो आठ लहान नद्यांवरती आहे आणि लाभार्थी राज्य आहे तमिळनाडू आणि केरळ. पुढचा प्रश्न आहे, मुचकुंड प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? पर्याय A Ganga, B Krishna, C Muchkund आणि डी तापी. आहे सी मुचकुंड. मुचकुंड प्रकल्प जो आहे तो मुचकुंड नदीवरती आहे आणि लाभार्थी राज्य आहे ओडिसा आणि आंध्र प्रदेश. पुढचा प्रश्न बघा, गिरणा प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? या A Girna, B Godavari, C Krishna, D Narmada. आणि अचूक उत्तर आहे पर्याय ए गिरणा. गिरणा प्रकल्प जो आहे तो गिरणा नदीवरती आहे आणि लाभार्थी राज्य कोणता आहे? महाराष्ट्र. पुढचा प्रश्न आहे बघा, शारदा प्रकल्प कोणत्या नद्यांवर आहे? ए गंगा आणि यमुना, बी शारदा आणि गोमती, सी गोदावरी आणि कृष्णा आणि डी नर्मदा आणि तापी.
आणि अचूक उत्तर आहे या प्रश्नाचा पर्याय बी शारदा आणि गोमती. शारदा प्रकल्प जो आहे तो शारदा आणि गोमती या नद्यांवरती आहे. लाभार्थी राज्य कोणतं आहे या प्रकल्पाचं? उत्तर प्रदेश. पूर्णा प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? पर्याय ए गंगा, पर्याय बी पूर्णा, पर्याय सी नर्मदा, पर्याय डी गोदावरी. आणि अचूक उत्तर आहे या प्रश्नाचं पर्याय बी पूर्णा. पूर्णा प्रकल्प जो आहे तो पूर्णा नदीवर आहे. लाभार्थी राज्य आहे महाराष्ट्र. बारगी प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? पर्याय ए तापी, पर्याय बी नर्मदा, सी गंगा, डी बारगी. आणि अचूक उत्तर आहे पर्याय डी बारगी. बारगी प्रकल्प बारगी नदीवर आहे आणि लाभार्थी राज्य आहे मध्य प्रदेश. हंसदेव बंगो प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? A Hasdeo, B Narmada, C Ganga आणि डी चंबळ. आणि उत्तर आहे बघा पर्याय ए हंसदेव. हंसदेव बंगो प्रकल्प जो आहे तो हंसदेव नदीवरती आहे आणि लाभार्थी राज्य आहे या प्रकल्पाचं मध्य प्रदेश. दंडकारण्य प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये आहे? ओडिशा आणि मध्य प्रदेश, झारखंड आणि पश्चिम बंगाल, कर्नाटक आणि आंध्र प्रदेश, गुजरात आणि महाराष्ट्र. अचूक पर्याय पर्याय आहे ओडिशा आणि मध्य प्रदेश. दंडकारण्य प्रकल्प जो आहे तो ओडिशा आणि मध्य प्रदेश या राज्यांमध्ये आहे. पुढचा प्रश्न, शरावती प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? पर्याय A Ganga, B Krishna, C Sharavati, D Godavari. आणि अचूक उत्तर आहे सी शरावती. शरावती प्रकल्प जो आहे तो शरावती नदीवरती आहे. लाभार्थी राज्य आहे कर्नाटक. पंचेत धरण कोणत्या नदीवर आहे? A Damodar, B Tapi, C Ganga, D Narmada. अचूक उत्तर आहे पर्याय ए दामोदर. पंचेत धरण जे आहे ते दामोदर नदीवरती आहे आणि लाभार्थी राज्य झारखंड आणि पश्चिम बंगाल. गंगासागर प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? A Ganga, B Chambal, C Narmada, D Tapi. अचूक पर्याय आहे पर्याय बी गंगासागर प्रकल्प जो आहे तो चंबळ नदीवरती आहे आणि लाभार्थी राज्य आहे मध्य प्रदेश. बाणसागर प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? A Son, B Ganga, C Kosi, D Tapi. उत्तर अचूक कोणता आहे? पर्याय ए सोन. सोन नदीवरती जे आहे ते बाणसागर प्रकल्प आहे आणि लाभार्थी राज्य आहे बिहार, उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेश. नर्मदा सागर प्रकल्प कोणत्या राज्यांमध्ये आहे? मध्य प्रदेश आणि गुजरात, महाराष्ट्र आणि गुजरात, राजस्थान आणि मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश आणि बिहार. पर्याय हे बरोबर उत्तर आहे मध्य प्रदेश आणि गुजरात राज्यांमध्ये नर्मदा सागर हा प्रकल्प आहे आणि हा प्रकल्प कोणत्या नदीवरती आहे? नर्मदा नदीवरती आहे. राणा प्रताप सागर प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? A Chambal, B Ganga, C Narmada आणि डी तापी.
उत्तर कोणतं आहे? बरोबर, चंबळ. राणा प्रताप सागर प्रकल्प हा चंबळ नदीवरती आहे. लाभार्थी राज्य आहे राजस्थान. जवाहर सागर प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? A Chambal, B Ganga, C Narmada, D Tapi. बरोबर उत्तर आहे ए चंबळ. जवाहर सागर प्रकल्प जो आहे तो चंबळ नदीवरती आहे. लाभार्थी राज्य आहे राजस्थान. सरहिंद कालवा प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? A Tapi, B Ganga, C Yamuna, D Sutlej. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे डी सतलज. सरहिंद कालवा प्रकल्प जो आहे तो सतलज नदीवरती आहे आणि या प्रकल्पाचं लाभार्थी राज्य आहे हरियाणा. तुलबुल प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? A Tapi, B Chenab, C Sutlej, D Jhelum. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे डी झेलम. तुलबुल प्रकल्प जो आहे तो झेलम नदीवरती आहे. लाभार्थी राज्य आहे जम्मू काश्मीर. दुलहस्ती प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? A Sutlej, B Jhelum, C Chenab, D Tapi. अचूक उत्तर आहे पर्याय सी चिनाब. दुलहस्ती प्रकल्प जो आहे तो चिनाब नदीवरती आहे आणि लाभार्थी राज्य आहे तिलैया प्रकल्प कोणत्या नदीवर? A Barakar, B Ganga, C Godavari, D Tapi. Tilaiya प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? उत्तर आहे ए बराकर. बराकर नदीवरती तिलैया प्रकल्प आहे. लाभ झारखंड. सरदार सरोवर प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? A Narmada, B Ganga, C Godavari, D Tapi. अचूक उत्तर आहे ए नर्मदा. सरदार सरोवर प्रकल्प जो आहे तो नर्मदा नदीवरती आहे. लाभार्थी राज्य आहेत मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि राजस्थान. बघा, व्हिडिओ जर हा आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे आणि या व्हिडिओची जर तुम्हाला पीडीएफ हवी असेल तर आपला Study Max Marathi हा टेलिग्राम चॅनल आहे. त्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला या व्हिडिओची पार्ट एक आणि पार्ट दोन या व्हिडिओची पीडीएफ तुम्हाला मिळून जाईल. त्यासाठी टेलिग्राम चॅनल जे आहे ते जॉईन करायचं आहे. तसेच ज्या विद्यार्थ्यांना आयोगाच्या मागील दहा वर्षातील प्रश्नपत्रिका पीडीएफ बुक स्वरूपामध्ये हवे असतील त्यांनी वरील वेबसाईटवर किंवा पुढील व्हॉट्सअप नंबरला संपर्क करायचा आहे. Thank you for watching this video.